ए सागर भाई, हे जाऊ का पुढे जरा जाऊन बघू का जागा बिगा पण कसं काय.
थांब, चल जाऊ दे.
रथ येईपर्यंत थांब मित्रा, थांब. रथ येईपर्यंत थांब.
रथ येऊ दे, रथ गेला तर परत जाऊ आपण. थांब जरा, तुला जाऊ दे, तुला जाऊ दे. रथ गेला की परत आपण जाऊ.
कळशाची पाटी तिच्या डोईवरती, तिचे हात सोन्याचे शेणात भरती, शेणात भरती. आम्हासाठी झाली भीम पेनाची शाई, आम्हासाठी झाली भीम पेनाची शाई. कोटी कोटी लेकरांची आई रमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई. जगी नाही कोठे अशी नवलाई, जगी नाही कोठे अशी नवलाई. कोटी कोटी लेकरांची आई रमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई. बाप घोंगावता आमचा तुफान वारा, बाप घोंगावता आमचा तुफान वारा. तिच्या पदराचा लेकला ना सहारा, तिच्या पदराचा लेकला ना सहारा. तिच्या जीर्ण पदराची छाया गर्दराई, तिच्या जीर्ण पदराची छाया गर्दराई. कोटी कोटी लेकरांची आई रमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
मुके दुःख तिचे ना कधी बोलले, मुके दुःख तिचे ना कधी बोलले, दिखाव्यासाठी हाटी ना कधी तोलले, दिखाव्यासाठी हाटी ना कधी तोलले. मोठेपण सूर्या ही तिचीच कमाई, मोठेपण सूर्या ही तिचीच कमाई. कोटी कोटी लेकरांची आई रमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई. आयुष्यभर कष्ट तिच्या वाट्याला, आयुष्यभर कष्ट तिच्या वाट्याला, तिच्यामुळे फूल पण आम्हा काट्याला, तिच्यामुळे फूल पण आम्हा काट्याला. कसे फेडू पांग कसे होऊ उतराई, कसे फेडू पांग कसे होऊ उतराई. कोटी कोटी लेकरांची आई रमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई. जगी नाही कोठे अशी नवलाई, जगी नाही कोठे अशी नवलाई. कोटी कोटी लेकरांची आई रमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई.
या ठिकाणी सर्व भीमसैनिक आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाईचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
थांबा थांबा सगळे जण.
लाईन करा
तर्फे
राजभाई, दोन दोन तीन तीन जणांनी लाईन करा.
न्यायाधीश अवसरकोट साहेब, समाजसेवी साहेब गावामध्ये तर तुम्ही आला, या ठिकाणी आम्ही सत्कार करतो.
हा, आतमध्ये जा, उभं राहा, सर्व लाईनीत उभं राहा. महिला मंडळाच्या पाठीमागे जेंट्स सगळे उभं राहा. लाईनीत सर्व उभं राहा, सर्व सोबत जातील, सर्व सोबत येतील.
त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांनी दोन दोनची लाईन करा. त्रिरत्न महिला मंडळ सर्वांनी
माता रमाईचा, माता
घाटकोपर या भागातून भव्य अशी रॅली या ठिकाणी आलेली आहे.
सर्वांनी दोन दोन लाईनीमध्ये आतमध्ये जाऊ द्या, थोडं जाऊ द्या बाहेर.
या रॅलीचे आयोजक राजू वाघमारे, तुषार वाघमारे,
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
त्याचबरोबर हिरामन गायकवाड, युवा नेते समीरजी थोरात या ठिकाणी उपस्थित आहेत.
माता रमाईचा,
सर्व या घाटकोपर मधील माता रमाबाई आंबेडकर या विभागातील सर्व भीम सैनिकांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त वरळीतील सर्व भीमसैनिकांस, बौद्ध समाजास,
त्याचबरोबर आमचे मित्र आकाश
सर्व बहुजन समाजास माता रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर पूर्व यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचाही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. वरळीतील आमचे तडफदार युवा नेते आकाश सोनावणे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचाही स्मारकातर्फे या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. माता रमाई यांना अभिवादन करण्यासाठी आपण आलात. आमचे वरळीतील युवा नेते
पाठीमागं सर्व जणांनी जायचंय सोबत, सर्व भीमसैनिकांनी पाठीमागून, महिला मंडळांनी पाठीमागून सर्वांनी जायचंय.
आकाश सोनवणे यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांचा या ठिकाणी सत्कार सुद्धा होणार आहे.
बघा, सर्वांनी सोबत राहावा, सोबत यायचं, बाहेर यायचंय.
मी मनोजजी मर्चंट यांना विनंती करेन त्यांचा सत्कार करावा.
माता रमाबाई आंबेडकर नगर बहुजन महापुरुष उत्सव समिती, सर्वांनी आतमध्ये जायचंय.
भारतीय लोक सत्ता संघटनेचे अध्यक्ष अमोल बोधीराज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचाही आम्ही स्मारकातर्फे त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करतो.
चला.
ज्यांनी आपलं तन मन धनाने चळवळीला वेळ दिलं ते आमचे धम्ममित्र
या ना साहेब, मी येतो पाचच्या आतमध्ये.
अमोल बोधीराज यांचा सत्कार अनिलजी सकट, त्याचबरोबर मनोज मर्चंडे हे करतील. अमोल करतो. घाटकोपर माता रमाबाई आंबेडकर नगरातून.